काल झालेल्या प्रकाराबाबत माननीय आपले पोलीस निरीक्षक गलांडे साहेब यांना आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. विषय आहे साई भक्तांना झालेल्या फसवणुकीबाबत. निवेदन मी वाचून दाखवतोय. महोदय, वरील विषय आम्ही शिर्डी ग्रामस्थ आपणास नम्र निवेदन करतो की दिनांक 14 मार्च 2025 रोजी साईबाबा संस्थानमध्ये श्री रामनवमी उत्सवाच्या बाबत बैठक होती. सदर बैठक संपल्यानंतर काही साई भक्तांची हार प्रसाद घेण्यामध्ये फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. त्याबाबत सदरील साई भक्तांनी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. त्याबाबत शहानिशा करण्यासाठी आम्ही ग्रामस्थ विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर मार्केटमध्ये चौकशी केली असता साई भक्तांची खरोखरच फसवणूक करून आर्थिक लूट झाल्याचे लक्षात आले. तसेच माननीय उच्च न्यायालयाने हार फुले विक्री संदर्भात घातलेल्या अटी व शर्तीचे उल्लंघन होत असल्याचे लक्षात आल्यानंतर आम्ही इतर दुकानामध्ये चौकशी केली असता त्या ठिकाणी अशाच प्रकार सुरू होता. त्यामुळे आम्ही पोलीस व नगरपालिका प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आम्ही सदर दुकानावर कारवाई करण्याची विनंती केली. हे सर्व करत असताना साई भक्तांची लूट होऊन शिर्डीबाबत बाहेर चुकीचा संदेश जाऊ नये हा आमचा प्रामाणिक उद्देश होता. हे करत असताना आम्ही कोणालाही जातीवाचक शिवीगाळ केलेली नाही. परंतु आता आम्हाला असे समजले आहे की काही लोक जाणीवपूर्वक राजकीय हेतूने एक किंवा दोन लोकांवर जातीवाचक शिवीगाळ केल्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव आणत आहेत. त्याबाबत आमचे आपणास नम्र निवेदन करत आहे की असा काही प्रकार घडलेला नसताना असा गुन्हा दाखल होणे अन्यायकारक होईल आणि जर आपणास गुन्हा दाखल करायचा असेल तर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या शेकडो शिर्डी ग्रामस्थांवर गुन्हा दाखल व्हावा ही विनंती. खाली आपण
बरोबर.
काल शिर्डीमध्ये साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी ग्रामस्थांची रामनवमीच्या संदर्भात बैठक झाली. बैठक सकारात्मक झाल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर आम्ही सगळे शिर्डीतले ग्रामस्थ होतो, युवा ग्रामस्थ होते, छत्रपती शासनचे काही मान्यवर होते. सगळे ग्रामस्थ चालल्यानंतर साई भक्तांनी त्यांना सांगितलं की बाबा माझी लूट झालेली आहे, मला जास्त प्रकारचे पैसे घेतलेले आहे. तर म्हणून काही आमच्यातले काही मान्यवर त्या दुकानावर गेले आणि त्याच्या हिशोबाच्या वाया पाहिल्या तर दिवसभराच्या वयामध्ये सगळ्या प्रकारची तिथं फसवणूक दिसलेली आहे. समजा 200 रुपयाचे ताट 600 रुपये त्याच्या नावावर लिहिलेले आहे, 300 रुपये ताट 800 रुपये लिहिलेले आहे, 500 रुपये ताट तिथं 1200 रुपये लिहिलेले आहे. अशा प्रकारच्या त्या 2-3 दुकानावर कारवाई झाल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर बोगस नाही किंवा कोणाच्या सांगण्यावर नाही, प्रत्यक्ष साई भक्त आणि तो दुकानदार होता, कोण मालक होता का तिथं चालवणार होता, हे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर शिर्डी नगरपालिकेच्या प्रशासनाला बोलवलं, त्याच्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला बोलवलं. या सगळ्या लोकांनी त्यांच्यावर कारवाई केली. नगरपालिकेने 3 दुकानं सील केले. पण मला असं म्हणतं की इथला येणारा साई भक्त हा इथं प्रामाणिकपणे बाबांची दर्शन घेण्यासाठी येत असतो आणि त्याची जर एवढ्या प्रकारची लूट होणार असेल तर ते शिर्डीकर कदापि सहन करणार नाही. आणि यातून काही लोकांनी, काही दुकानदाराच्या लोकांनी पुढे येऊन काही पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज केलेला आहे का बा काही ठराविक लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करा. आमचं असं म्हणणं आहे का त्या ठिकाणी जाताना काल आम्ही 100-150 सगळे गावकरी होतो. आमचं म्हणणं आहे जर त्यांनी 3 दिवसाचा अल्टिमेट दिला असेल तर आमचं सुद्धा शिर्डीकरांचं म्हणणं आहे की 3 दिवसानंतर आमचा पण अल्टिमेट आम्ही साईबाबा संस्थांना दिलेला आहे. का बा जर समजा तुम्ही जर चुकीचा जर पायंडा पडत असेल, चुकीचा शक्यतो पायंडा पाडू नका अशी विनंती आहे तुम्हाला या माध्यमातून. पण आम्ही शिर्डीकर जर असं चुकीचं जर पायंडा पडत असेल आणि ठराविक लोकांना जर टार्गेट करून त्यांच्यावर कारवाई करणार असलं तर ती कदापि आम्ही शिर्डीकर सहन करणार नाही. आणि भविष्यकाळामध्ये राहिला विषय, साईबाबा संस्थानला हायकोर्टाने सक्त पद्धतीचे आदेश केलेले आहे का फक्त फुल विक्रेता हा शिर्डी साईबाबा संस्थान एम्प्लॉई सोसायटी यांनीच करावा अशा प्रकारचा आदेश केलेला आहे. त्यासाठी आम्ही शिवाजीभाऊ गोंदकर असतील, मी असेल, अनेक मान्यवरांनी शिवणला फोन केला आणि शिवणला सांगितलं की ताबडतोब तुम्ही याच्यावर कारवाई करा. शिवणी सुद्धा मान्य केलं का हायकोर्टाप्रमाणे मी नगरपालिकेच्या माध्यमातून कारवाई करतो आणि सगळ्यांना रेड बोर्ड लावण्याची सक्त आदेश केलेले आहे. पण मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे की साई भक्तांची लूट आम्ही शिर्डीकर सहन करू शकणार नाही, एवढंच या माध्यमातून आपल्याला सांगतो.
पूजा साहित्य जे असतं साधारण 100-125 रुपयाचं साहित्य असतं, मग ते 1000 रुपयाला विकलं जातं. काय काय याच्यामध्ये असतं, कशा पद्धतीने हे सगळं चालतं?
याच्यामध्ये रेवडी राहते, एक छोटासा हार राहतो, बाबांचा तो रुमाल राहतो आणि पेढ्याचं पाकिट राहतं आणि काही आणखी मखाना वगैरे राहतो. याची किंमत जोपर्यंत ठरवीत नाही नगरपालिकेने याच्यात पुढाकार करून त्या MRP त्याच्या किमती ठरवायला पाहिजे, तरच साई भक्तांची लूट कमी होईल. पण प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे की त्यांनी सांगितलं का उद्यापासून आम्ही सक्त प्रमाणाची कारवाई करतो. पण शिर्डीत येणाऱ्या साई भक्त हा प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणाने लोकांनी व्यवसाय केला पाहिजे, त्याची फसवणूक होता कामा नये. जर फसवणूक झाली तर आम्ही शिर्डीकर त्यांना सोडणार नाही, एवढंच त्या निमित्ताने सांगतो.
मुळात काल या ठिकाणी साईबाबा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रामनवमी संदर्भात सगळ्या गावकऱ्यांची मिटिंग लावली होती. मिटिंग आटोपताच आम्ही सर्वजण घरी निघालो होतो, कारण काल सण होता होळीचा, आम्ही सगळे घरी चाललो होतो. तर त्या ठिकाणी एक गरीब भक्त त्या ठिकाणी रडत होता, म्हणून माळी साहेबांचे सगळे उठून तिथे गेले आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना बघितलं का त्यांचं त्या ठिकाणी लुटमार झाली होती. 950 रुपये ताट त्याला देण्यात आलं होतं, तर 950 ताटच्या ऐवजी मग त्यांनी 900 रुपये दिले. आम्ही सगळी सखोल चौकशी केली आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो, कारण मान्य या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण पाटलांनी त्यांचाच आदेश होता आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला ताकद दिली होती, काही गाव तुमचं आहे, निर्णय घ्यायची क्षमता तुमच्यात पाहिजे. प्रशासन हे येत जात असतं, पण गाव जर तुम्हाला नीट करायचं तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला घ्यावं लागणार अंगावरती. मग आम्ही सगळे त्या ठिकाणी गेलो, आम्ही बघितलं, दुकान सील केलं, कारवाई झाली. त्यानंतर परत त्या ठिकाणी एक भक्त आला, तो मला देखील 750 रुपये ताट दिले. ते 750 रुपये ताट आम्ही त्या मुलाला म्हणलो आम्हाला हे ताट समजून सांग कसं आहे, ते कॅमेऱ्यामध्ये आपल्या माध्यमातून ते ताट सुद्धा त्यांनी समजून सांगितलं. 450 750 रुपये ताट त्याला 450 पर्यंत सांगता आलं, मग वरचे पैसे त्यांनी कशाच घेतले? मग आम्ही त्याला ते विचारणा करायला गेलो, कारण ही जी शिर्डी जी आहे, ही शिर्डी किंवा इथलं जो काही माहोल हा सगळा भक्तांवर अवलंबून आहे. आम्ही सगळं आणि जर का भक्तांच्या बाजूने उभं राहणं जर का गुन्हा असेल तर 100% मला गुन्हा मान्य आहे. या गुन्ह्याला मला, कारण संध्याकाळी सकाळी कळलं का काही विशिष्ट लोक या ठिकाणी काही जातीवंत गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतात आणि हे करताय. अडचण नाही, गुन्हा दाखल जाणं होणं ह्या प्रवृत्ती ह्या थांबतील, पुढे चालतील, चालूच राहणार आहे. पण जर का बाबांच्या भक्ताची जर का कोणी फसवणूक करत असेल तर 100% आम्ही सर्व शिर्डीकर या ठिकाणी बाबांच्या भक्तावर राहू आणि ह्यापुढे देखील आम्ही अशी कुठली प्रकारची मुजरा आम्ही चालू देणार नाही.
आम्ही गेल्यानंतर चौकशी केली. साईबाबा संस्थानचे संरक्षण अधिकारी माळीसाहेब तिथं होते, आपले काही मीडियाकर्मी तिथं होते. सगळ्यांनी त्या साईबाबाची परिस्थिती बघितली तर खरोखरच त्याची लूट झाली होती. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणाहून ज्या मार्केटमध्ये लूट झाली त्या ठिकाणी पाहायला गेलो का वस्तुस्थिती काय आहे. आम्ही तिथं सगळी चौकशी केल्यानंतर खरंच त्या साईबाबाची लूट झाली होती. हे सर्व झाल्यानंतर आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन आणि नगरपालिका प्रशासनाला हे सगळं सांगितलं की अशा प्रकारची लूट झाली आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने जे हार प्रसाद संदर्भात जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं त्या ठिकाणी कुठेतरी उल्लंघन झालं. आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली यांच्यावर उचित कारवाई करा. हे सर्व करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वादविवाद असा काही झाला नाही. परंतु काल संध्याकाळी असं निदर्शन आलं की काही लोक जाणीवपूर्वक राजकीय हेतून असेल म्हणा किंवा काही त्यांचा गैरसमज झाला असेल त्या हिशोबाने या ठिकाणी काही व्यक्तींविरोधात आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली अशी तक्रार करण्यात आलेली आहे. तर तसा प्रकार तिथं काही झालेला नाही आहे, कारण त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ होते, मीडियाकर्मी होते, पोलीस प्रशासन होतं, नगरपालिकेचं प्रशासन होतं. एवढे सगळ्या लोकांच्या साक्षीने तिथे प्रकार घडलेला आहे. तिथे असा काही प्रकार झालेला नाही. आम्ही माननीय पोलीस निरीक्षकांना हे निवेदन दिलं की असा काही प्रकार घडलेला नसताना अशी कारवाई करणं अन्यायकारक होईल आणि जर आपल्याला कारवाई करायची असेल तर त्या ठिकाणी आमच्या शिर्डीच्या नगराध्यक्षापासून सामान्य कार्यकर्त्यापर्यंत शेकडो लोक त्या ठिकाणी होते. तर कारवाई असेल तर सामूहिक सार्वमत झाली पाहिजे, पुन्हाही एकत्र कारवाई होता कामा नये.